मसुडो में जान तो दातो की शान असं म्हणून आपण झाडाचा पेरू काढला आणि दाताने कचक्यास तोडा, एकदम गोड होता. आणि आपण निघालो होतो आपल्या मोहिमेवर. आजची मोहीम होती एकदमच खतरनाक. आणि मोहिमेवर जाताना बघा का गावातलं वातावरण कसं असतं, कोणी धुणं धुतंय, कोणी बैलगाड्या झोपितंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा संदेश दिला तो यांनी का आळस झटकून कामाला लागा, नाही तर लय बेकारी होती. आणि आपण आलो तरी पोरं अजून खेळतच होते, आवरलेलंच नव्हतं. ते म्हणले चला फोटोवाले आले आवरा. इकडं पप्पाने त्याच्या आवरायला घेतलं. कावळा म्हणला आज मग मी तुमचा व्हिडिओ फोटो बघणार सगळं. आणि त्याच्यामुळे सेटअप आपला डायरेक्ट रस्त्यावरती रेडी झाला. आणि बॅकग्राऊंडला काय नव्हतं म्हणून आपण बुलेट लावली बॅकग्राऊंडमध्ये आणि रस्ता ब्लॉक झाला. मला सांगितलं होतं का पोरीचं एकदम आवरलेलं आहे आणि 2 मिनिटात आला पाहिजे, पण अजून पोरीला सगळंच आवरायचं आहे. आत्ताशी बाळाचं आवरून पूर्ण झालं होतं आणि बाळ मस्तपैकी म्हणत होतं काढा आता फोटो माझे. खरं फोटो काढायचं म्हणजे ना 2-4 माणसं घरचे लागत आहेत बरं का, त्याला इकडं बघ तिकडं बघ असं कर तसं कर हसायला, नाही तर मग काय फोटोशूट सगळं फेल होतं. आणि सगळे घरचे माणसं आपल्या मागं होतेच. आणि मग आता काय रस्ता लॉक झाला होता, त्याच्यामुळे यांना म्हणलं थांबा जरा 2 मिनटं. आणि मग परत फोटोशूट सुरू झालं. ते म्हणायचं बस करा ना बस करा ना, पण नाही, आपल्याला 2-3 ड्रेसवरलं फोटोशूट करायचं होतं. तर आता इकडं बाबांनी त्याची आंघोळीच तयारी केली. ती म्हणलं याचे पण काय फोटो काढले पाहिजे, कारण आजच्या नातीचं जरा माहोल मस्त झालेला होता. पण आता फोटोशूट आपलं संपलं होतं. पण गावाकडं जर असेल ना तर पाहुणचाराशिवाय कोणी कुठं जाऊन देत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आला रसना एका घोटात मारला, कशासारखा मारला ते सांगा, आणि व्हिडिओ कसा होता ना कमेंट करून ती पण सांगा.